पपई ते फोंडा मार्गावर रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे डांबरी रस्त्याखालून पावसाचे पाणी झिरपायला लागल्यानं ही समस्या उद्भवली आहे प्रशासनानं याची गंभीर दखल घेऊन समस्या सोडवण्याची मागणी स्थानिक सरपंचांनी केली रात्री एक सात साडेसात सुमार मला जे लोक गो मुरमंडच्या असे प्रवास करत झाले मेलावरीच्या गोळले त्या लोकांनी फोन केला डॉक्टर जाणे असे असे एक इन्सिडंट घडला म्हणून ते हांव येऊन पळले आणि आमचा सरपंच नितेश गे हे आपलं जो म्हटले पोय आम्ही कसे पो ते पण त्याच्या मागीर शंभर नंबर डायल केले तसेच पत्रकार ते, पत पत ते सगळ्यांक रिपोर्ट पावले न्यूजारू रातीत येयले आणि तिथून आमच्या बाबाकूय कळल्या उपरांत बाबान रकडे सगळ्यांक जे कोण हायर आसा असा डब्ल्यू डीचे किंवा आणि कोण पी आय वाड पण त्यांना सगळ्यांना कळत कळत केले आणि राती पोलिसीची गाडी बी हा तसे बॅरिकेड घालून असली किया सेफ्टी लोकांना दिवपा लागून त्यांना सगळ्यांचे हा देव बरे करून थँक्यू म्हणता बेगीन त्या बेगीन रस्तो आमचा गेअर करून दि ते झरो जो पडला ती हंगा उमळ असा आणि एक बीळ वडले साळेचे त्या बीळात लागून ते, ते किती जाता काल सांचा साडेचारांक तो उसाळो भीतर सुरुवाती तरी हाय खूप जणांना सांगले असे असं म्हणजे हा त्यांना रोड नेमतो पण आम्ही काय थंडी हाडून दोू शकना किया कोण पडला जाल्यार आमचे येतले मागीर बरोबर मागीर ते साडेसात परत पळयत जाल्यार तसेच बीळ आसा ते माहिती ते आठा उपरांत बशी बी गेलो दोन तीन लग्न कोणाल तो आणि त्याच्या किती झाले किंवा पोलिसांक कळले त्यांना पोलिसांनी ब्रेकेटी दवरल्यो ना कोणी तरी पडत असत ही सगळी हय ही जी दोन नेम असा दिसता ही व्हडली ही झऱ्याची सगळे पोकाल ना मोठे बीळ आणि त्या बिळान एका वर्षात गाय पडलेली ती सुद्धा आम्ही वयर काढल्या आणि जो रेबो जो सगळं सगळं दिसतो आता तो आवाज तो झऱ्याचा त्यांना हे बऱ्याच हंगा खोल मारून ते घालचे पडतले ना ते रोडा मेन सगळे पोकारलेले असतात हय हय इतले पर्यंत हो रोड असा तो पर्यंत ती झर कशी पोकारलेली तसं किती जर वयल्यान येतात वयल्या म्हणजे उदक डोंगराचे येल्या उपरांत ते जिरतात ते माझे हांगासर पावता ते तुमका किती असतात थंड थंड आता ते मोठे करचेच पडतात तुमका हय पय हंगा सगळे दिसता पण हय हो जो रेबो जो असा हो सबन हो रस्त्यावला रेबो येईल आपण जरीनसून हो वावन येईल रोड पोखरो नेल्लो आसा हो जो सब्बो हो रेबो जो दिसता पोखरो नेल्लो आसा ही दोन जी बिळां आसा ही वयर एक सरलेली एका वर्सा अशी उदक घेवन येवन उमळ आनी तर गाय पडलेली ती गाय आमी कोणाक तरी आपयली आनी आमी धरून काडली तकलेत वयर दिसता ती म्हणजे तुमच्या अंदाजान हे पयली पासून पासून ते रस्त्या पर्यंत सगळे पोखरलेले आसा इतलोच अंतर हे उदक तुमका दिसता पोनसून येता ते कळं ते उदक सारखं हा एक आता कलवट बांधाची गरज असतात ते बांधले आता पायपास घालतले म्हणून ना कलवट बांधतले आणि रोडू तो ऊस करप किंवा पावस येल्या वर्षा तो, तो साधारण सा एक मिटर वर उदक वयर येत आबोळेले सरपंच नितीश गावडे एक राती एक इन्सिडेंट झाले की मला ह्या लोकल पंचान एक आठांक साडेसात सुमार कॉल केला हा ताबुडताप येलो पै जर रस्त्या मद्दी एक होल पडलोलो हवे पहिल्यातल्या पहिली ताबुर्ता शंभर नंबर डायल केला पुलिसेक इन्फॉर्म केलो की डेंजर सिच्युएशन असल्या कारण पुलिसेक कॉन्टेक्ट पडलो पुलीस ताबुडताब येऊन त्यांच्या केलो कॉन्टेक्ट केला आमच्या स्थानिक एम एल ए विश्वजित राणे एका संपर्क साधलो त्यांनी ताबुडताब सगळे ऍक्शन घेऊन सकाळी फुठे साडेआठ म्हटल्या जेईक धाडून सगळे काम आता चालू असा हा थँक्यू म्हणून सोदता की आमच्या एम एल एकू आणि सगळे हंगास वर्कर दे खूप डेंजर सिच्युएशन आशिले कोणाची गाडी जर अपघात झालेलो झा एक मोठे दुर्दैव जाताले म्हणून हा सगळ्या स्टाफाकू रावल्याबद्दल थँक्यू म्हटलं तसेच आमचे स्थानिक एम एल एक थँक्यू म्हटलं माती घातल्या ती एक साईडीकच्या पहिली रोड काढा सो कन्स्ट्रक्शन चालू जात पाच गावाची साईडीच्या आम्ही टेम्पररी रोड करून धडल तुझ्या अंदाज कि्याक लागून पडला असा दिसतो वैले जे डोंगरचे उदक येता ते पाजल्ल्या कारणान ती भितरल्या भितर बितल, माती हे जाऊन हे जावन गेलेली आता हय वर्ष फूल उदक भरता हय ह्याच जाग्यार हांव एक सरकाराकडे विनंती करूंक सोदता की खूप वर्सां झाली आता उदक ह खुबसो एक चार चार लोकांचे लोकांची सगळे ट्राफीक स्टॉप जाता सो सरकारा सरकाराकडे विनंती करता की हांगासर प्रोटेक्शन हॉल काढून ऑलरेडी रेज्युल्युशन पीडब्ल्यूडीक सबमिट केलेले असा की एका हाईट गार्डची लोकांना खूप त्रास जाता रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे साळगावातील रहिवासी आणि प्रवासी हदबल झाले असून रस्त्याच्या गुणवत्तेच्या बाबतीत हा रस्ता खालच्या पातळीवर पोहोचला आहे एव्हरी डे पळला सदच बिझी पण आता तुम्ही पळयात या रोडची व्यवस्था रोड जो बिझी रोड असा आणि हंगासर जे येता लोक जे पिलेन इंडस्ट्रीत हे एवरी डे ह्या रोडार ट्रेवल करतात आता तुमक ह्या रोडाची परिस्थिती की आता पण ती पळया की आम्ही मायनिंग वता का किती इवन आता पळत तुम्ही जे मायनिचा रोड पासून बरो असतो हे रोड हे आमचे सालीिगावचे रोड जे रोड इंडस्ट्रीक वत आणि इंडस्ट्री वताना हंगास एव्हरी डे मॉर्निंग जे लोक कामा वता आणि इवनिंग जे लोक कामचे सुट्टा ते लोक ह्या रोडात एव्हरी ट्रॅव्हल करतात तुम्ही पळयात ह्या रोडाची परिस्थिती किती झाली पण ती आणि आमचं सरकार आणि सालिगावचा आमदार खंय न पण तो कळना एक वक्तव्य केले की आपण बीजेपी वता डवलपमेंटा खाती म्हणून व डेव्हलपमेंट काय व एक खरी क्वेश्चन मार्क जन आज या बी जे पी गरमेंटान सांगिल्ले लास्ट टाइम की एकू खड्डो आय मीन टू से खड्डो तो खड्डो न्ही खड्डो म्हणजे एकूण पॉट होल ना म्हणून पण हे पळयात एव्हरी इयर एव्हरी इयर हे पॉर्ट होल हे ह्या रोडात पडटात आणि कसे रोड करतात पळय ते कळना हांव या सालीगाव गांवांत आता पावलो जो मायनींग रोड म्हणात म्हणू शकता तुम्ही मायनींग रोड जो हो सोंपिल्लो आसा हाव आमच्या आमदाराकडे मागता की बेगीतल्या बेगीन व रोड जो आता पण नी मातसो हातीन घे आणि करून उडय कित्याक जणां एक बारीक गजाल म्हटल्यार हांगा एक सामान्य लोक येता आणि हे सामान्य लोक ते पॉट होल असा की ना हे कळना त्यांना कित्याक उदक भरिल्ले आसा आनी जेन्ना उदक भरिल्लें असल्या कारणान कळना करना पॉट होल आसा पळय तो आय मीन टू से खड्डो तुमच्या तो खड्डो तो ख़ासा तो कळना कळटा सो so, हाव इतले मागता आमदाराकडे या तू सालीगावचा आमदार केन्ना हाय तुझे ना पण हे रोडाची परिस्थिती बिघड झाली सो so, हा मागता तुझेकडे गॉरमेंटाकडे आणि तुझेकडे मातसो ह्या रोडाचे काम बेगीतल्या बेगीन घेयात कित्याक ना कोण ना तरी पडून थंय मरतलो आणि त्याच्या उपरांत तुम्ही काम करपाक स्टार्ट करतले सो रिक्वेस्ट करता ऑनरेबल आमदार आणि चीफ मिनिस्टर तो पीडब्ल्यूडी मिनिस्टर असा रिक्वेस्ट करता ह्या पॉट होलांग भरना करते, एवरी टाइम भरले जर माती वता जर तरी परमनंट तिर सोल्युशन काढचं इतलेच मागता देव बरे करू